गावडे रामकृष्ण हरी ते रामकृष्ण हरी. गावडे दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह. आणि खूप दिवसातून लाईव्हला आले बरं का दादा. झालं का जेवण वगैरे? आणि काय काम चालू आहे मग शेतीत? जेवण झालंय का गावडे दादा? आवाज येतोय का?
हो, जेवण झाले ताई माझे, तुमचे झाले का? हो, जेवण झालं बरं का सकाळीच. बाकी काय काम चालू आहे मग? जेवण झालं बघा सकाळीच. कांदे भरायचंच काम चालू होतं तर आवरलंय आता. कांदा खुरपणी चालू आहे शेतात आहे. हो का? आता तेच काम आहे सध्या देवीदास दादा, कांदे खुरपायचे, गव्हाला पाणी, कांद्याला पाणी. सध्या तेच काम आहे जास्त, बाकी काही नाही. बोला, चार जणीवरती पटपट कमेंट करा सर्वांनी. शेवटचे फक्त चार पाच मिनिटं. कांदे कोणते लावेले देवीदास दादा, उन्हाळा का लाल? गावरान कांदा. हो का? गावरान कांद्याला भरपूर टाइम लागतो मग यायला, कारण लाल कांदा कसा दोन अडीच महिन्यात निघून जातो. गावरान कांदा म्हटला का मग टाइमच लागतो निघायला. तर भरपूर दिवसापासून लाईव्ह घेईल नव्हती बरं का, काम चालू होतं. तर म्हटलं घेऊ आता दोन तीन म्हणजे पाच एक मिनिटच घेणार आहे मी पण.
चार महिने लागतात. हो तेच ना मग. गावरान कांद्याला चार महिने पूर्ण लागते. आणि लाल कांदा कसा राहतो, दोन अडीच महिन्यामध्ये निघून जातो. आणि पाणी पण कमी लागतं, म्हणजे दोन तीन पाण्याचा फरक पडतो बरं का देवीदास दादा, लाल कांद्याचा आणि गावरान कांद्याचा. नमस्कार नमस्कार आपा दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि काय काम चालू आहे मग, भरणा झाला का गहू? जेवण झालं का? वहिनीचं काय चालू आहे? जेवण झालं का आप्पा दादा? झोपा काढत आहे. तुम्ही झोपा काढून देशाल का आप्पा दादा वहिनीला? काम नाही का मग आज काही, घरी आहे का काय, का शेतातच आहे मग? मग काय भावाच्या जीवावर चालल्या मज्जा वहिनीची, झोपा काढायचं काम. आमच्या कांद्याला दहा पाणी लागतात. हो का? मग ते जमिनीवर राहतं ना देवीदास दादा, जशी जमीन असलं म्हणजे ज काळपोटी जर जमीन असली तर मग दहा दहा बारा बारा दिवसांनी भरावं लागतं आणि पाणी पण कमी लागतं. आणि मुरमटी जर असलं तर मग आठ आठ दिवसालाच पाणी लागतं. मग आमचं तसे दोन्ही मिक्स आहे ना, त्याच्यामुळं मग भरपूर पाणी लागतं. मी तुमच्याकडची पण तशीच असेल बरं का ती मुरमटीच, त्याच्यामुळं पाणी जास्त लागतं मग. कारण मुरमामध्ये कसं लगेच कांदा शेकतो लवकरच. शेतात आहे हो का? काय काम चालू आहे मग, जेवण वगैरे झालं का? लाईक करा आप्पा दादा, देवीदास दादा. ताई कुठून बोलता आपण? निफाड तालुका आहे दादा, निफाड. नवीन आहे दादा तर नक्कीच रामेश्वर दादा चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आहे, व्हिडिओ बघा, कमेंट करा. जेवण करून झोपा काढत आहे हो का? चांगले मग काय तर, काम नसल्यावरती मग आरामच राहतो. काय मेनू खाल्ला मग आप्पा दादा आज? लाईक करा पटपट. निफाड तालुक्यात गाव कोणता आहे? निफाडच. ताई तुम्ही किती एकर कांदा लागवड केली आहे? तर थोडीच आहे दादा, एक एक बिघाभर येईल. एक बिघाभर म्हणजे क्षेत्रच आपल्याला एक एकर आहे देवीदास दादा. त्याच्यामध्ये निम्मा वाल आहे, निम्मे कांदे लावले आता.
क्षेत्रच एक एकर असल्यामुळं मग निम्मे कांदे आणि निम्मा वाल. बाजरीची भाकरी आणि चुक्याची भाजी. मला त्यादिवशी मायात ऐकून बी आणायचं होतं, पण बीच नाही सापडलं त्यांना ते चुक्याचं. रानवड कारखाना येत असतो आणि आहे ना निफाड तालुक्यात रानवड कारखाना. आमचे पाच एकर कांदा लागवड आहे ते. हो का? आमची नाही, आमचं एकच बिघावर कांदे फक्त. बाकीचा वाल आहे मग. बोला, शेवटचे पाच मिनिटं फक्त. तीन मेंबर आहे, तिघांनी पण लाईक करा जाता जाता का होईना, कारण लाईव्हच बंद करणार आहे मी आता. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. प- परमेश्वर दादा नवीन तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बाकीच्या क- मंडळींनी लाईक करा. लाईक केली ना? Okay okay. वालाला बाजार बरे हो, चाळीस रुपये किलो जातो. तीस रुपये होलसेल जर दिला ना व्यापाऱ्यांना तर तीस रुपये किलो आणि स्वतः जर विकला तर चाळीस रुपये किलो. लाईक डन केली ताई मी. ओके ओके, मनापासून धन्यवाद देवीदास दादा, आप्पा दादाचे पण लाईक केल्याबद्दल. हो का? हो, वालाचा चांगला भाव असतो बरं का, पण एवढंच का औषधं खूप लागते त्याला, नाहीतर भाव चांगला भेटतो वालाला. अजून तर चांगलंच मार्केट आणि ह्या दिवसामध्ये मार्केट पण बरं राहतं, कारण उन्हाळा लागतो ना, उन्हाळ्यात भाजीपाला कमीच पडतो, त्याच्यामुळे चांगलं राहतं मार्केट मग. चला ओके, बाय सर्वांना, भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये.
बाय ताई, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी देवीदास दादा. आहे का कोणी बोलणार सहा मेंबर वरती? बोलणार असेल तर कमेंट टाका एकच मिनिटात.